जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत BCS MC 742 या पॉवर टिलरचं स्पेसिफिकेशन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा 4 स्ट्रोक कॅटेगरीतला पॉवर टिलर आहे आणि याची जी लांबी आहे ती आहे 4 फीट आणि HP category आहे ही 10 HP कॅटेगरीमध्ये येतो आणि याची जी प्राईस आहे ही आपण पुढे जाऊन बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण प्रोडक्टचं स्पेसिफिकेशन बघूया. याची 10 HPच्या कॅटेगरीतला हा पॉवर टिलर आहे. 1 लिटर फ्युल टँक कॅपॅसिटी आहे आणि 4 फीट 4 स्ट्रोक आणि जो मॉडेल आहे त्याचा नंबर आहे MC 742. अटॅचमेंटमध्ये रेग्युलर रोटर येतो, फ्लोटर येतो, रिगर येतो आणि सीट असेंब्ली येते. ह्याच्यासाठी फ्युल जे आहे ते डिझेल वापरलं जातं. BCSचा ब्रँड आहे. बोर स्ट्रोक 4 स्ट्रोक आहे आणि युजेस आणि ॲप्लिकेशन जे आहे याचं मोस्टली पॉवर टिलर हे म्हणजे जी माती आहे ती नांगरणीसाठी करतो. त्याच्यानंतर सोईंग सीड्स म्हणजे आपण बियाणं जे मातीत रुजवतो त्याच्यासाठी करतो आणि प्लांटिंग सीड्स. आणि मशीनचा जो कलर आहे तो ब्ल्यूमध्येच अवेलेबल आहे. डायरेक्ट शाफ्ट ट्रान्समिशन दिलेलं आहे, बॅक रोटरी दिलेलं आहे. त्यानंतर कोलार लॅम्बोर्गिनीचं इंजिन आहे. वजन याचं आहे 169 किलोग्राम. इंजिन स्टार्टिंग सिस्टम आहे ती रिकॉईल दिलेली आहे आणि टिलिंगची डेप्थ आहे ती 7 इंचाची दिलेली आहे. कल्टिवेशनची जी रुंदी आहे ती आहे 3.5 फूट. रोटरी विड्थ आहे ती 2 ते 3.5 फुटापर्यंत दिलेली आहे. आणि हा जो पूर्ण मशीन आहे ही इटालियन बनलेली मशीन आहे इटलीमध्ये. आणि याचं जे प्रोडक्टचं जे ब्रॉशर आहे हे वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि जर का तुम्ही ऑर्डर कराल तर ही 3 ते 7 दिवसात तुमच्या घरापर्यंत येऊ शकते. मोस्टली ह्याची जी प्राईज आहे ती आहे 2,75,000पासून पुढे चालू होते आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे ना ही वेगवेगळी असणार आहे. स्पेसिफिकली ही जी मशीन आहे ही नांगरणीसाठी फार चांगली आहे कारण याची जी बिल्ड क्वालिटी आहे ही इटालियन असल्यामुळे फार टफ आहे, म्हणजे व्हायब्रेशन्स कमी असणार याच्यामध्ये आणि नांगरणी म्हणजे जमिनीची जी मशागत आहे ती ही प्रॉपर चांगली होणार आहे या मशीनीमुळे. तर माझ्या मते तुम्ही एकदा तरी व्हिजिट करून हा जो मशीन आहे हा बघावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला पूर्णपणे भेट द्या आणि असंच प्रेम असू द्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.